अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गेल्या दशकभरापासून भारतीय फुटबॉलमध्ये मोठे बदल घडत आहेत. खास करून प्रशिक्षित प्रशिक्षकासह कुमार आणि युवा खेळाडू मोठ्या संख्येने फुटबॉलकडे वळत आहेत. आशियाई स्तरावर 17 आणि 20 वर्षाखालील वयोगट आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारतीय खेळाडूंची कामगिरी लक्षवेधी आहे. परिणामी कुमार आणि युवा प्रतिभावान खेळाडूंना सातत्यानं पाठबळ दिल्यास भारत नक्कीच एक दिवस विश्वचषक स्पर्धा खेळेल, असा विश्वास युवा भारतीय फुटबॉल संघाचे प्रशिक्षक गोव्याचे बेबियानो फर्नांडिस यांनी आज व्यक्त केला. गडहिंग्लज येथील युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत खेळाडूंचा गौरव समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. संताजी घोरपडे, साखर कारखान्याचे नवाज मुश्रीफ, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील, क्रीडाधिकारी मनीषा पाटील यांची प्रमुख. सरावाबाबत मार्गदर्शन करताना श्री फर्नांडिस म्हणाले, खेळाडूंनी फुटबॉलशी मैत्री करायला हवी. प्रतिस्पर्धाशिवाय होणारा सराव कुचकामी आहे, कारण प्रतिस्पर्धाविरुद्ध खेळल्यावरच निर्णय क्षमता वाढते. खेळतानाच्या अडचणी सोडवण्याचं तंत्र विकसित करायला हवं. निरीक्षणातून बदल करत सातत्य राखणाराच खेळाडू विजयाचे लक्ष्य गाठू शकतो. यासीन नदाफ, सागर पवार, श्रवण जाधव, तानाजी देवेकर, ससरुद सासने यांच्यासह बेंगळूर, कोल्हापूर स्पर्धेत यश मिळवलेल्या 50 खेळाडूंचा क्रीडा साहित्य देऊन गौरव झाला. फर्नांडिस म्हणाले, फुटबॉल हा केवळ खेळ नसून जीवन कौशल्य शिकवणारा गुरु आहे. खेळाडू म्हणून गडहिंग्लजचे फुटबॉल वेल मला अनुभवायला मिळालं. आबिटकर म्हणाले, नव्या पिढीसाठी मैदानी खेळ अत्यावश्यक आहेत. मैदानापासून दुरावण्याचा धोका असल्याने फुटबॉलच्या माध्यमातून युनायटेड नवोदितांना देत छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज्य अभियान शिबिर गडहिंग्लज तालुक्यातील महागाव महसूल मंडळातील मौजे हरळी खुर्द बुद्रुक येथील सिम्बॉयोसिस स्कूल येथे गडहिंग्लज तालुक्यातील उद्घाटनाचा पहिला कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रांत अधिकारी तसेच माननीय शिवाजीराव पाटील आमदार यांचे प्रतिनिधी म्हणून भारती जाधव या उपस्थित होत्या. सर्व विभागाचे प्रमुख, तहसीलदार, गट विकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, उपअधीक्षक, भूमी अभिलेख, विद्युत वितरण कंपनी उपअभियंता, डेपो मॅनेजर, ST depot व इतर सर्व अधिकारी उपस्थित होते. महागाव महसूल मंडळातील मंडळ अधिकारी, हरळी बुद्रुक येथील सरपंच नीलम कांबळे मॅडम तसेच इतर 15 गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, ग्राम महसूल अधिकारी, रास्तभाव दुकानदार, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक व इतर क्षेत्रातील कर्मचारी उपस्थित होते. सर्व कार्यालयाचे अधिकारी यांनी त्या त्या विभागाच्या योजना सविस्तर मार्गदर्शन उपस्थित नागरिकांना करण्यात आलं.
तसेच एकूण 1306 विविध लाभांचं वाटप देखील प्रातिनिधिक स्वरूपात करण्यात आलं. आरोग्य शिबिर घेऊन नागरिकांची तपासणी करण्यात आली व सर्व विभागातील योजनांची माहिती देणारे स्टॉल देखील ठेवण्यात आले होते. तसेच त्या ठिकाणी आधार नोंदणी कॅम्प, ॲग्रीस्टॅम्प नोंदणी हेही कॅम्प घेण्यात आले. शाळेच्या विद्यार्थिनी यांनी निसर्ग वाचवण्याचा संदेश देणाऱ्या रांगोळ्या घालण्यात आल्या होत्या. त्याचे उद्घाटन प्रांत अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आलं. शाळेच्या परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण घेण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी केलं तर तसेच संतोष नागटिळक, गट विकास अधिकारी एकनाथ काळबोंडे, उपविभागीय अधिकारी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे अनिल अतुल अहिरे यांनी केलं तर आभार प्रदर्शन विष्णू बुटे यांनी मानले. निवासी नायब तहसीलदार गडहिंग्लज यांनी सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकामी सिम्बायोसिस शाळेची शाळा व्यवस्थापन तसेच मुख्याध्यापक यांच्या कविता कागणीकर, सर्व अध्यापक विद्यार्थी यांचं सहकार्य लाभलं. गडहिंग्लज येथील पोलीस ठाण्यात बनावट नोटा प्रकरणी कालपर्यंत 4 जणांवर बनावट नोटा प्रकरणी गुन्हा दाखल करून त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पाचवा आरोपी म्हणून सतीश बस्साप्पा कणकणवाडी वय 45 वर्ष राहणार यादगुड तालुका हुक्केरी व सहावा आरोपी भरमू पुंडलिक कुंभार वय 38 वर्ष राहणार बसवानगुडी तालुका चिक्कोडी यास आज अटक करण्यात आली. सतीश कणकणवाडी त्याच्या ताब्यामध्ये 500 रुपयाच्या 13 नोटा मिळून आल्या, त्याही जप्त केल्याची माहिती पोलिसातून देण्यात आली. अधिक तपास पोलीस निरीक्षक अजय सिंदकर करत आहेत. कागल शहरात 25 एकरावर देवराई वन उभारणार, सुप्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांचा संकल्प. छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराईत फुलवणार. लुप्त होत चाललेल्या 1000 वृक्ष प्रजाती कागलमध्ये निर्माण केलेले पर्यावरणपूरक हरित पट्टे कौतुकास्पद. कागल नगरपालिका हद्दीत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सहयोगातून 25 एकरावर देवराई वन उभारणार असल्याचा संकल्प सुप्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांनी व्यक्त केला. सयाजी शिंदे यांनी कागल शहराला भेट देऊन कागलमधील विकासकामे, हरित पट्टे, नक्षत्र बागा आदींची पाहणी केली. मंत्री हसन मुश्रीफ यांच्याशी या उपक्रमाबद्दल याआधीच त्यांनी चर्चा केल्याचेही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. सुरुवातीला अभिनेते सयाजी शिंदे यांनी श्रीमंत जयसिंगराव घाटगे तलाव परिसरात नव्याने निर्माण होत असलेल्या the heart गार्डनला भेट दिली व वृक्षारोपण केलं. ही बाग अगदी लहान मुलापासून तरुण, मध्यमवर्गीय व अगदी वयोवृद्धांसाठीही उपयोगी पडेल. या बागेत करायच्या 3000 रोपांची वृक्षलागवण नियोजन व विविध वृक्षांच्याबद्दल शिंदे यांनी मार्गदर्शन केलं.
यावेळी शिंदे यांनी देवराई वन तयार करण्यासाठी कागल नगरपालिका हद्दीतील श्रीमंत जयसिंगराव घाटगे तलाव पाणलोट क्षेत्रातील 25 एकर जमिनीची मागणी केली. तसेच त्यांनी या जागेची पाहणीही केली. या देवराई वनात पश्चिम घाटमाथ्यावरील विलुप्त होत चाललेल्या 1000वर विविध वृक्ष प्रजातींची लागवड आणि 10 वर्ष संगोपन केलं जाणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितलं. या देवराई वनातील 15,000हून अधिक वनस्पती येणार आणि नवीन पिढ्यासाठीही प्राणज्योत ठरेल, असेही ते म्हणाले. या भेटीत अभिनेते शिंदे यांनी कागल शहरातील विविध विकास कामे व नाविन्यपूर्ण कामांची पाहणी केली. तसेच हरित पट्ट्यांनाही भेट देऊन वृक्ष लागवडीची माहिती घेतली. नगरपालिकेच्या या पर्यावरणपूरक उपक्रमांचं त्यांनी कौतुक केलं. या हरित पट्ट्यामध्ये पश्चिम घाटमाथ्यावरील विलुप्त होत चाललेल्या वृक्ष प्रजातींची लागवड करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. पाझर तलावावरील कृत्रिम धबधबाही पाहिला. तलावातील बोटीवर स्वतः स्वार होत त्यांनी राईड घेतला. शिंदे यांचं स्वागत कागल नगरपालिकेच्या वतीनं मुख्याधिकारी डॉक्टर अजय पाटणकर यांनी केलं. यावेळी वनस्पती तज्ज्ञ सुहास वायंगणकर, KDCC बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, प्रवीण काळवर, आर्किटेक्चर स्वप्नील संकपाळ, सौरभ पाटील, सतीश घाटगे, नवाज मुश्रीफ, सम्राट सनगर, दिग्विजय डुबल, शुभम घाटगे, बॉबी बालेखान आदी उपस्थित होते.
नगर परिषदेमध्ये जी देवराई करायची, ती देवराई छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराई या नावाने एक बोर्ड लागेल. त्याच्यामध्ये सुरुवातीचे 25 एकर टार्गेट करायचे. 25 एकरमधले 5 एकर यावर्षी डेव्हलप करायचे. 2000, 2000, 2000 अशी 10,000 टोटल झाडं लागतील. त्याच्यामध्ये ज्या वनस्पती नष्ट व्हायला लागलेल्या आहेत, जे डेंजर झोनमध्ये आहेत, त्या असतील, फुलझाडं असतील, फळझाडं असतील, वेली असतील, गवताचे प्रकार असतील, कंदमुळं असतील, या सगळ्यांनी भरगच्च अशी किमान 500 मिनिमम, मॅक्झिमम 1000 प्रजाती तिकडं असल्या पाहिजेत. याचा अभ्यास सुहास वांगणकरांच्या हस्ते आम्हाला हे करायचं आहे. आणि 2024ला जे काही मुश्रीफ साहेब निवडून आले त्यावेळी आम्ही कबूल केलं होतं की कागलला एक देवराई अशी करून देऊ की पुढच्या 100 वर्ष ती टिकली पाहिजे आणि पुढच्या 7 पिढ्यांना ती पूर्ण उरली पाहिजे. त्याची सुरुवात यावर्षी.
बेलबाग मठाचे जगद्गुरू पंचम डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजी सिद्ध संस्था मठ निडसोशी यांच्या वाढदिवसानिमित्त सामानगड हनुमान मंदिर येथे जडीय सिद्धेश्वर आश्रम बेलबागचे महंत सिद्धेश्वर महास्वामीजी गडहिंग्लज तसेच रामनाथ गिरीमठ नूल याचे भगवानगिरी महास्वामीजी तसेच बाळूमामा मंदिर ट्रस्ट गडहिंग्लजचे पदाधिकारी, वॉकिंग ग्रुप गडहिंग्लज तसेच गिजवणे, भडगाव, मुगळी, चिंचेवाडीचे ग्रामस्थ, सामानगडचे सर्व गडकरी व हनुमान मंदिरचे पुजारी या सर्वांच्या उपस्थितीत शिवलिंगेश्वर महास्वामीजींचा सत्कार करण्यात आला. तसेच सर्वांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचप्रमाणे विजयकुमार खमलेट्टी भडगाव यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामीजींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी तालुक्यातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC.